HealthGuru IICARE तर तो एक नवीन प्लॅटफॉर्म आहे की माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत बहुतेक आशाताईंनी याला सबस्क्राईब केलंच असेल आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, कारण या व्यासपीठावरनं तुम्ही तुमचे अनुभव शेअर करू शकता. शिवाय तुमच्याकडे काही कला आहेत, काही कौशल्य आहेत आणि त्याचा उपयोग व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही निश्चित कमेंट बॉक्समध्ये लिहून त्यांना कळवू शकता, ते आपल्याशी संपर्क करतील. याशिवाय आशाताईंनी स्वतःच्या आतल्या आवाजाला ओळखून आपल्या एरियामधल्या बेनिफिशरींना, लाभार्थींना जर हेल्थ आरोग्याच्या काही तक्रारीतून त्यांना बाजूला काढलं असेल, त्यांना व्यवस्थित संदर्भ सेवा दिली असेल आणि त्यांचे प्रॉब्लेम सोडवले असतील तर निश्चितच ते अभिनंदनीय आहे. पण असंच काम दुसऱ्या आशाताईंच्या समोर आयडियल म्हणून, म्हणजे तुम्ही मार्गदर्शक ठराल, तर तेही तुम्ही इथं त्यांच्याशी संपर्क करून सांगू शकता, जेणेकरून ते सगळ्या आशाताईंबरोबर शेअर केलं जाईल. तुम्हाला अतिशय उत्तम माध्यम मिळतंय का, तर या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ मिळतील, ज्याच्यामध्ये बेसिक की how to handle mobile, म्हणजे मोबाईल कसा वापरायचा आणि आपले वेगवेगळे पोर्टल्स कसे हँडल करायचे याचे परत तुम्ही रिवाईज करून व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला एखादा नवीन विषय मांडायचा आहे तर तुम्ही तिथं कमेंट बॉक्समध्ये सूचना टाकू शकता, निश्चितच ते आपणापर्यंत पोहोचतील आणि आपल्याला मार्गदर्शकपर सूचना देतील. त्यामुळं आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं.